हाय मित्रांनो, मित्रांनो आज नागपंचमी. नागपंचमीच्या माझ्याकडं व माझ्या परिवाराकडं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो तुम्हाला माहीत आहे का, सगळ्याला शुभेच्छा देऊन झाल्या पण एकाच माणसाला दिल्या नाही त्या बघा शुभेच्छा मी. आता ती बसलंय त्या खोंडपाडीत जाऊन तिकडं, तो का तिकडं तिथं काय दिसणार आहे का? इथनं दिसतंय तसं म्हणाय गेलं तरी. हो का कसं बसलंय. आणि हो का मोबाईलमध्ये दंग झालं या, त्यामुळे हाक मारलेली पण कळना झाले, कारण तिकडं बसलं का नाही की तोंड दिसतं काळं. आधी हाय काळं ते काळं आणि त्यात वरनं अजून बसलं.
तुझा लय उजीड पडलाय बाबा, फिल्टर लावलाय काय तुला?
याव फिल्टर लावायचा प्रश्न नाही, सगळीकडं दारं उघडी ठेवले ते तरी तसंच आहे.
जन्मताच मला वाटलं जन्मताच तुला फिल्टर लावून दिले, पाठवली माझ्याकडे.
नाही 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 नाही, माणूस काय बोलतंय काय नाही त्याच्याकडे लक्षच नसतं, सारखं त्या मोबाईल एके मोबाईल.
मित्रांनो आज नागपंचमी आहे, कसं डसतंय ते तुम्हाला दिसतंयच. ही विष लय बेकार आहे असलं, त्यामुळे सावध राहा, कारण हे असलं विष लय बेकार.
मी उलट
शरीरात जर झालं का नाही काम काही सरळ नसतं, आयुष्यभर कुठं म्हणून राहणार.
होय होय
हम्म. म्हणून आमच्या नागिनीला मी पहिले सकाळी सांगितलंय, दूध हा दूध आणलंय, दूध आणलंय पाजायला.
असं आहे. अयो हा ये पाजायला आण मला लगे पुरगी म्हणते दूध आण.
पोरगी म्हणते दूध म्हणते दूध आणलंय, तर मगाशीच आणून ठेवलंय, कारण दुधाचा गोट नाही पाजला तर परत लई बिनसल काम,
कसं
परत असं वाजवायला लागायचं मला.
बघ की आता विचार कर, तू एक बोलली की एक बोलतय,
तू काय म्हणती बाया? हा आणलंय आणलंय, जरा तापून ठेवू म्हणजे पाजायला गावात.
काय माणूस आहे. बरं जाऊन दे तिकडं. तर मित्रांनो तुम्हाला पण शुभेच्छा दिल्या आणि ह्या आमच्या नवऱ्याला मजी नागोबाला,
मी नागोबा बघितलं का?
नागोबाच आहे ठुसकीने फणी मारून रिकामं व्हायचं कुठं पण, माहिती का?
अगं मी फणी मारतोय का तू फणी मारते ते दिसतंयच लगी.
हा कळतंय की लगेच कुठं तरी डोंशच करून रिकामं व्हायचं की आपलं विषयच पसरावायचं.
हा तर तर
तर लगेच काय गोड बोलायला लागलं का नाही की मध्ये डोश मारायचा आणि त्याचं सत्यानाशच करून टाकायचा. बोलतंय माणूस चांगलं.
बिलनची नागिन निघाली ठुस ठुस असं काम आहे. नागोबा डुलाय लागला, बिलनची नागिन निघाली, नागोबा डुलाय लागला.
मरणाचा की नागोबा डू. चला माझ्या संग वारुळाला,
मी कशाला येऊ तिकडं?
तिथं कडनी गाणं म्हणा तुम्ही.
नग बाबा, तिथं बायका सगळ्या असते त्या, तुझं तुझा.
मग एक तरी नागोबा नको आहे तिथं. चला सगळ्या म्हणतेल्या भावालाय माझा भावालाय, नागोबा भावालाय म्हणते.
नाही नाही, ते राखी बांधले ज्या दिवशी राखी असतील तेव्हा मी त्यांना बोलवीन, मग काय तेव्हा.
त्या गोष्टीचं वेगळं आहे व. हा
पण आता गेलो का नाही की ह्या सगळ्या ढसतेल्या. हा मला पळायची तारांबळ व्हायची ह्यांच्या पायात, कुणीकडे पळावर माळ माळ अख्खा माळ पुरायचा नाही मला पळायला.
तर म्हणजे का मित्रांनो, हे आमच्या नवऱ्याची अशी गत आहे. माळ पा एवढं गच आहे की असा इथून तिथून माळ माळच आहे की सगळा.
हो तर
आ
पळता भुई थोडी केल्यानं कोणीकडे पळायचं, त्यापेक्षा आपलं न गेलेलं बरं.
मग काय आज विशेष विशेष काय?
विशेष काय बघ, खरं सत्य सांगू का, वाटत होतं आज मला बाहेर जावं, पण करणार काय, बायको इथं गुंतून पडणार स्वयंपाकात, म्हणलं राहू देच.
हम्म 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 होय,
हम्म, विचारच बदलला, नकोच म्हणलं.
नाहीतर मरणाचं किंवा प्रेम तुमचं बायकोवर. मित्रांनो, एवढा माझा काल वाढदिवस झाला पण बिचाऱ्याच्या तोंडातनं शब्द फुटला नाही की चल एखाद्या ह्याच्यात म्हणून.
हॉटेलला जा.
हॉटेलला नाही, देवाच्या पाया पडायला तरी न्यावं एखाद्यानं.
मग
इथं म्हणलं होतं ह्याला साईबाबाला जाऊन येऊया, तर नेलं नाही मला, इथल्या इथं नेलं नाही साताऱ्यात.
अगं मला सांग आता, तुला तिथपर्यंत न्यायचं म्हणल्यावर ना गाडीला वजं तुझं पेलणार
हो राहून दे राहून दे,
हं? तुझं वजं पेरलं असतं का?
नसतं ना.
मित्रांनो, माझं प्रेम जर नसतं तर मी गजरा आणला असता का? तुम्हाला दाखवतो बघा,
ही गजरा आहे वे, कापड बांधलंय की कपडे केस वले येते म्हणून.
अक्का एवढा मोठा गजरा आणून दिलाय तिला.
तोंड बघा तुमचं गाजर आणणाऱ्याचं.
का तोंड बघा.
कुठल्या कुठल्या दिवशी तुम्ही मला गजरा आणलाय?
एकतर पावसाळ्याचे दिवस, आता फुलं राहते ती का,
हा, पण तुम्ही कुठल्या दिवशी मला गजरा आणलाय? मस्त सातारमध्ये जावा, आत पाहिजे तेवढा गजरा स्टँडपाशी भेटतो या. पण आणणार कोण? का तर उन्हाळा भर आम्ही आमच्या ग ह्याच्या दारातलीच फुलं लावून लावून ही गजरं लावलं.
त्यामुळेच मला स्टँडवर मिळते ती का नाही ती मला माहित नाही ग, म्हणून तर मी जाईना.
हा ह तो कसं काय माहिती पडल व? बाकीच्यांना काय एखाद्यानं कोणी सांगावं त्याला लगेच कळतं या, पळत जाईल.
हा, आता दुसऱ्यांना सांगितलं असतं तर मग गेलो असतो. का गेलो असतो? ते पैसे देणार, मग आपण जाणार, मग तिचं ते ठरवून आणणार, असं असतं.
हो मला तर मित्रांनो बघा बघ.
आता हे माझ्या खिशातलेच पैसे जाणार ना, म्हणून मी गेलो नाही.
होय, पोरीनं फॅन लावला, गार वारं लागायला लागलं काच्यानं.
काय सांगतेस?
बाकी कसा आवाज येतोय?
हा, खरं आहे का?
पोरीचं चाललंय माझ्या फरशी पुसायचं हो का, तिकडं फरशी पुसती या, एक हाय आतमध्ये आणि आमचा नवरा बिनकामी माझ्या संग बोलत बसले ती.
हम्म.
काय दुसरं काम धंदा
ए, बिनकामाचा नाही मी, बिनकामाचा नाही, लय तुझ्या कामाचा आहे.
बिनकामी नवरा या.
हा,
जा एखादं काम करा, जा काहीतरी आणून द्या जा मला, जा
काय आणून देऊ? मागितल्याशिवाय मी कसं आणून देऊ का? माझ्या अंगात येते.
साडी आणा, गजरा आणा, नेलपेंट आणा. आ ताट बघा, ताट बघा कसं होतंय
अगं आपलं गेल्या वर्षीच आहेच की सगळं.
आता. कशाचं गेल्या वर्षीच राहिलंय वे आता.
तर
आ गेल्या वर्षीच आहे की सगळं म्हणलं.
आता मी जपून ठेवलं होतं, तुला म्हणलं होतं की जपून ठेवते, उद्या पुढल्या वर्षी उपयोगी.
अहो मग गेल्या वर्षी पोळ्या खाल्लेल्या तीच वाळवून ठेवायच्या नव्हत्या आतापर्यंत, कशाला करायला होता तुम्ही?
अगं पोळ्याचं वेगळं आहे, पोळ्या का राहते ते काय?
हो का बरं नाही. अहो गजरा जसा राहतोय तशी पोळी पण राहील की टवटवीत फुलफुलीत.
हा, आता गजरा गजऱ्याला आता पाऊस, यंदा पाऊस झालाय लय, आणि तू त्या गजऱ्याचं नाव काय काढू नको, तू नुसतंच तू.
हो तुम्हाला काय जणू काय घसरायचंच आहे या, घसरायलाच जायचं आहे या.
हा,
आ चिखलात
काय आता तुला सांगू,
पण ती म्हणते ती की नाचता येईना ना अंगानं वाकडं, तसं सांगायला लागलाय माझा नवरा.
मला ते दुकान गावायचं नाही आणि तो काय त्याचं नाव काढ नकोस.
नाही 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 चला मी येते तुमच्या संग, तुमच्या संग दुकान गावतोय का नाही बघायला. चला.
तो आली की आणखीन दोन रुपये जास्त जाणार. तो माणूस म्हणणार काय माहित आहे का गजरवाला, तो पहिला म्हणेल हा याबरोबर लेडीज आहे म्हटल्यानं काय दहा रुपयाचा पंधरा रुपयाला सांगितलं तरी तो घेईल, कारण बायको काय दम काढणार नाही, भांडणं करून का होईना पण घेणार.
हा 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 तुमच्यासारखी इडीच आहे व मी. जिथं पाच रुपयाची वस्तू दहा रुपयाला आणणार तुम्ही, त्यांच्या तोंडाकडे बघून आणि सांगणार आम्हाला बाई. हा
आता त्यांच्या तोंडाकडे बघून काय माझं पोट भरणार आहे मी?
मग दरा म्हणलं की दरा लगेच घेऊन येणार. आम्ही तसं बाया काय करते त्या माहितीये का, जिथं पाच रुपयाची वस्तू असेल ना तिथं अडीच रुपयालाच मागते त्या, कळलं का?
अगं मला सांग.
का तुमच्या पण हेवी दहाच सांगितलं की तेवढ्यालाच घेऊन यायचं.
हो तो मस्त तुझं कौतुक जरी सांगितलं तर मला तरी पटणार नाही. तुला लागणारच वस्तू म्हणल्यावर तू म्हणणार शंभर जाऊ दे, पण घ्याय
अय्यो. बरं ती जाऊन द्या, बारा भानगडी जाऊन द्या, जा माझ्यासाठी घेऊन यायचं सांगितलेली वस्तू.
काय काय सांगितली? साडी, परत गजरा, लिपस्टिक, नीलपेंट, सगळंच पाहिजे तुला. पहिले नीलपेंट ही देतो, लिपस्टिकच देतो. मी आणून ठेवलं होतं रात्रीच.
काय गं ह्या नवऱ्याला करायचं,
ठेव
लावा तुमच्या तोंडाला.
ठेव, कालच आणून ठेवलंय तुझ्यासाठी.
अय, मी भरली बसते पाय खाली.
जरा हॉटेलला लाव म्हणजे ती
पोरगी पाया वाहती आमच्या.
ए, अगं पाय खाली सोडलं ती.
फटाफटा मारती पायावर, तरी मी म्हणलं असं का होतंय.
आता वर्षी बसली नाचताय तुम्ही.
फरशी पुसती कळत नाही का तुम्ही नाचताय ती? आणि तुमची लिपस्टिक लावा तुम्ही, नाही तर द्या लिकीला.
हे चालेल ना?
लावा तिला.
नाही नाही तुला दिले,
ए लिकीला द्या लिकीला.
मला लिपस्टिक नाही आवडत,
लाव ग बाळा.
तिला नाही आवडत.
मी कधी लावत पण नाही.
अगं पंचमीचा सण आहे, लाव ग, तुझ्या बापानं आणलंय, लाव का म्हणून मला म्हणलं का नाही.
ती ती नागिनीने नटायचं असतं.
आणि तू काय नाग व्हायचंय ग, तू पण नागिनच आहेस की. आ
मी नाही.
अरे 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 फुटली.
कुठली हे असलं चित्र देणार म्हणल्यावर ना काय करायचं,
सगळ्यांना आनंद करताल सर का.
अगं दिवसभर मित्रांनो ही जर लावली का नाही तर दिवसभर हिचं तोंड वट जे आहेत ना वट चिकटून राहतेल, दिवसभर माझ्या संग बोलायचे नाही, म्हणून ही दिलं होतं तुला.
कधी प्रेमच नाही आणि नुसतं. आज संध्याकाळीच मग तुमचा कार्यक्रम मी करणार.
का
फेविक्विकनच तोंड चिटकून ठेवते.
ती तर रसल आहे मग.
माझं माझं मी गावलो तर नाचतो मी का.
गाव लोक झोपल्यावर वत्ती की नुसतं वरण चांगलं असं टाळा टाळा फोडे जावा येत्याला तेव्हा बोलायचे पण सुचायचं नाही, खायचं पण सुचायचं नाही, मुतायचं पण सुचायचं नाही.
हा हा
असंच करते बघा तुमचं.
हा ही कशाला आणलंय मी? सगळं चिकटाव चिकटीच करायला.
चिटकावा तुमचंच
जाऊ दे, तुला जे लागतंय ना पावडरचा डबा पाहिजे ना तुला, थांब देतो तुला.
राहून दे.
ती क्रीम आणली होती, क्रीम मी
तुमची आजकाल लयच नखरं वाढायला लागले ती. या
हे बघ
पप्पा
तुझ्यासाठी आणली होती क्रीम.
तुझ्यामुळे सगळी नाचतात ती.
तिला क्रीम देतो लावायला.
लावते का?
लावा तुमच्याच काळ्या तोंडाला.
आयला क्रीमचं नाव पण काय लिहिलंय.
हार्पिक
हा आणि
bathroom cleaner.
Harpic bathroom cleaner असं दिलं या.
तुमचंच बाथरूम क्लीनर होईल चांगलं तोंडाचं. राम दे.
मित्रांनो खटाखट चेहरा निघाल हे.
काय बोललं तुला?
थांबा की बसा तुमच्या तोंडाला चुळती. बसा की तुमच्या तोंडाला चुळती. लय तोंड चाललंय. हा तुमचं क्लीनरच करते आणि सगळंच करते.
असलंच वापरत जा म्हणजे चिकनी दिसशील जरा मला.
म्हणजे तुम्ही वापरलेलं दिसतंय त्यामुळे लयच हे दिसायला लागलाय की तुम्ही वापरलं नाही ना.
अगं मी नाही ना कधी वापरलं.
मग मी पण तीच वापरते म्हणून एवढी दिसते गोरी. तुम्ही वापरून बघा म्हणजे तुम्ही पण गोरं पडचाल.
काय सांगतो यास
हो लावा तुमच्या तोंडाला.
हे तिथली वाटी आण ग बाई.
आण ग वाटी दे तुझ्या बापाला तोंडाला.
मम्मीच्या तोंडाला जरा लावतो आणि पंधरा मिनिटांनी परत मी लावतो.
मला काम आहे.
लयच विचित्र कांदा आहे.
मीच आहे,
नाही मी आहे ती मागून ना चुकी केली मी माझ्या तोंडानं.
मला वाटलं तूच आहे.
ते आणा ते आणा ते आणा करून. राहून दे, नको काय आणायला. आणि कुठं आणून आधीच धन लावता ती सांगायला लागला. कुठं धन लावता आणून?
काय का देता घेता आता ही काय फुकट आलं का? ही काय फुकट आलं का?
तुमचं तुमचं साफ करायला आणले बाथरूम. करा साफ तुमचं.
हा हे ना मला तर तिथं सांगितलं चेहऱ्याला लावते ती म्हणून चांगलं.
हो तुमच्यासारखाच ती पण असल देणारा आणि घेणारा त्याच्या वरचा चांड असल. असून दे तर मित्रांनो, कधी नवत
बरोबर असू द्या मित्रांनो, आता हे माझ्याकडनं चुकलंय, चुकून ती ब्रँड वेगळा आलाय, तर मी आता हिला घेऊन जातो.
ब्रँड वेगळा आलाय. ब्रँड वेगळा नाही, देवानं मला छो ब्रँड वेगळा घातला या डोक्यात. माझ्याच पदरात बरा ब्रँड मिळाला या.
मुद्दामून करते ती.
हा मुदामून करते ती.
मुद्दाम म्हणून करतो वय. मग मला सांगितलं त्यानं लय चिकन निघतं, खटाखट निघतं.
अग अग त्यांचं
आणि मग काय बोलायचं म्हणला, तुमचं चेहरा दिसेल त्यात, म्हणजे हिच्या चेहऱ्यात. हो
ते ह्याच्यात जाऊ दे आता काय बोलू.
बरं आता माझ्या चेहऱ्यात राहून द्या, माझं पण आता डाग बीग पडल्या तर या, पण तुमच्या चेहऱ्यात ना मला माझा चेहरा बघायचा आहे. लावा तुमच्या तोंडात.
ए उलट कसं सांगते काय कळना.
तुमचं आता उलट बंद करा, नाही तर तुमचं उलट देईन एक मग ठेवून आणि बघा मग तुमची गंमत काय करेन मी. तर मित्रांनो जाऊन द्या, ही नागोबालाच लागलाय ढासायला. तर जाऊन दे तिकडं मित्रांनो, मला पण कामधंदा पडले तर घरात कुठं ह्यांच्या नादी लागत बसू मी.
मित्रांनो आता काय करतो, माझ्याकडनं चुकून ब्रँड आला ह्यो घरी, आता ह्यो माघारी करतो, हिला घेऊन जातो, ही ब्रँड माघारी करतो आणि तिच्या पसंतीचा घेऊन येतो. तर बाय मित्रांनो, मी ठेवतो आता.
तुमचा ब्रँड. तर मित्रांनो माझ्याकडं पण ही ब्रँड लयच हे झालाय. मी पण ही ब्रँड ना जरा नीती पार्लरला चकाचक करून आणती धुवून माघारी. तर चला बाय मित्रांनो.